हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अनबॉक्सिंग व्हिडिओ. तर आपण कसलं अनबॉक्सिंग करणार आहोत माहीत आहे का? आज आपण बघणार आहोत किचनमध्ये लागणारी सर्वात उपयुक्त अशी गोष्ट. तर अनबॉक्सिंग करताना सर्वात प्रथम लागलेलं आहे गिफ्ट कार्ड, त्यानंतर आलेली आहे आपली पहिली नाईफ, त्यानंतर आलेली आहे सेकंड नाईफ. ह्या नाईफ सेटमध्ये आपली पहिली सुरी आलेली आहे, एकदम छोटी आहे आणि दुसरी सुरी आहे मोठी. सुरीची क्वालिटी एकदम छान आहे, स्टेनलेस स्टीलमध्ये आहे सुरी. बघूया आता आपण खोलून कशी आहे ती. पॅकिंग एकदम छान आलेलं आहे, एकदम छान आहे. त्यांचं ब्रँड नेमही आहे त्यावरती. सेकंड सुरी बघूया. सेकंड सुरीही छान आहे, पूर्ण स्टेनलेस स्टीलमध्ये आहे, त्यावरती ब्रँड आहे त्यांचं. जर हा नाईफ सेट तुम्हालाही हवा असेल तर नक्की कमेंट करा. ह्या स्मॉल नाईफसाठी कव्हरसुद्धा आलेला आहे, अशा पद्धतीने कव्हर आहे. दुसऱ्या नाईफसाठीही असणार आहे, पण बघूया आपण ह्या खोक्यात दिसतंय का. नाही, ह्यात तर नाही आहे, बॅगमध्ये पण नाही आहे, ह्याच्यात पण नाही आहे. इकडे कॅरी बॅग आहेत त्यात बघते मी, इकडेही नाही आहे. बहुतेक एकाच नाईफसाठी आलेला आहे कव्हर. नाही आहे, सर्व बघितलं मी, बॉक्स वगैरे. नाईफ एकदम छान आहेत, स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. आता आपण त्याचा यूजही करून बघूया. आता मी त्या नाईफ दोन्हीही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण त्या त्याने टरबूज कापून बघूया. एकदम सॉफ्ट, एकदम छान अशी सुरी आहे, एकदम फील छान आलं त्या वापरताना. तुम्हाला अनबॉक्सिंगचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला हा नाईफ सेट हवा असेल तर कमेंट करा, तुम्हाला लिंक मी लगेच टाकून देईल.